हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एकदम हेल्दी असा नाश्त्याचा एक प्रकार बनवते. तर मी आज मुगाच्या डाळीपासून हा स्पंज डोसा बनवते. तर भरपूर अशा भाज्या वापरून असा हा एक साधा सिंपल असा नाश्त्याचा प्रकार बनवते. तर त्यासाठी मी ही पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम मुगाची डाळ ती मी स्वच्छ धुवून एक पाच ते सहा तास भिजत ठेवली होती. नंतर त्यातलं पाणी काढून नंतर आपण ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. तर आता मी ती डाळ भांड्यामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर या तीन हिरव्या मिरच्या घेतलेत. त्यानंतर थोडंसं आलं आणि एक सात ते आठ लसूण पाकळ्या. त्यानंतर घालणार आहोत अर्धा चमचा हळद. हळद आपण कलरसाठी घालणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. तर साधारणतः दीड चमचा मी मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर घालणार आहोत अर्धा ग्लास पाणी. आणि आता ही डाळ आपल्याला अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर आता ती डाळ मी अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. तर ते मी एका पातेल्यामध्ये काढून घेतले आणि ते चमच्याच्या साहाय्याने हलवून एकत्रित असं करून घेतले. तर बघू शकता आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. त्यानंतर हा मोठ्या साईजचा एक कांदा बारीक चिरून घातला आहे. त्यानंतर एक सिमला मिरची आणि एक गाजर किसून घातलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घातला आहे. कढीपत्त्याची आठ ते दहा पानं अगदी बारीक चिरून घातलेली आहेत. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि त्यानंतर आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या कोणत्या भाज्या तुम्हाला आवडतात ते त्यामध्ये स्वीटकॉर्न म्हणा किंवा बीट म्हणा असं काही भाज्या तुम्ही त्यामध्ये घालू शकता. त्यानंतर मी शेव सगळ्यात शेवटी मी एक इनोचं पॅकेट त्यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला इन्स्टंट डोसा बनवायचा आहे, म्हणजे मी हे बॅटर भिजत वगैरे ठेवणार नाही आहे, तर त्यासाठी म्हणून मी एक पॅकेट इनोचं घातलेलं आहे. त्यानंतर गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तर तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा यूज करू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला त्यावर हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर मी जाडसरच ठेवलेलं आहे, पातळ असं काही पसरवलेलं नाही आहे, कारण आपण स्पंज डोसा बनवतो आहे. तर त्याच्यावर मी झाकण ठेवून एक मिनिटभर त्याला वाफ दिली आणि एक साईड छान अशी भाजली गेली की नंतर पलटी करून दुसरी साईड पण आपण छान अशी शेकून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूनं तेल टाकून मी ती अगदी खरपूस असं डोसा शेकून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे मी दुसराही डोसा करून घेतला आहे. तर कधी अगदी नाश्त्याला वेगळं काय बनवावं तर त्यासाठी अगदी झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. एकदम पौष्टिक पण आहे, हेल्दी पण आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी छान अशी डिश आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर मी अशा प्रकारे बाकी सगळे डोसे पण बनवून घेतलेत आणि ते आता एक एक करत मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
तर आता हा डोसा पण आपला छान असा शेकला गेला आहे आणि त्यानंतर आता आपण करूयात प्लेटिंग. तर त्यासाठी मी ही ग्रीन चटणी बनवलेली आहे, जी कोथिंबीर आणि शेवपासून बनवलेली आहे. तर मी ग्रीन चटणीसोबत सर्व केलं आहे. तुम्ही कोणत्याही भाजीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत वगैरे लहान मुलांना द्यायचं तर देऊ शकता. तर मी बनवलेली ही मुगाच्या डाळीचा स्पंज डोसा याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, मी आता तुम्हाला दाखवते अगदी जवळून की हा डोसा अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असं झालेला आहे आणि तो तोडला हाताने तर अगदी सॉफ्ट असा आहे. तर चला तर असंच भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.